हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच तेरा ऑगस्टच्या भागामध्ये सायली किचनमध्ये बेसनाचे लाडू बनवत असते. तेव्हा प्रतिमा तिथे येऊन उभी असते. तेव्हा सायली तिला बोलवते, पण ती लांबूनच पाहत असते. तेव्हा सायली थोडा वेळ गॅसपासून लांब जाते. मित्रांनो, सायली फ्रीजपाशी गेलेली असते. त्यावेळी तिने गॅसवरती पीठ भाजण्यासाठी ठेवलेलं असतं, त्याचा वास येतो आणि हे बघून प्रतिमा पुढे जाते आणि पीठ हलवून घेते. तेव्हा सायली हे बघून खूप खुश होते. मग प्रतिमा सायलीकडे बघून हसते आणि तिथेच उभे राहते. तेव्हा ती सायलीला अजून तूप घालायला सांगते. मग सायली पिठामध्ये अजून तूप घालते आणि प्रतिमा सांगेल तशी ती पीठ भाजत असते. मित्रांनो, आता सायली मुद्दामच पीठ व्यवस्थित हलवत नसते. मग प्रतिमा स्वतः पीठ भाजायला घेते आणि तेव्हा सायली तिच्याकडे बघून हसते. मित्रांनो, प्रतिमा आता लाडू बनवण्यामध्ये व्यस्त असते. तिलाही हे काम आवडतं आणि प्रतिमाच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि हे कल्पना आणि पूर्णाई लपून बघत असतात. तेव्हा त्या सायलीला खुणावून सांगतात की आम्ही आलोय हे प्रतिमाला कळू देऊ नको. मित्रांनो, मग सायलीही हसून नाही असं सांगते. मित्रांनो, आता प्रतिमा अगदी बिनधास्तपणे लाडूचं काम करत असते. पूर्णाजी सायलीला खुणावून सांगतात की प्रतिमाला पिठामध्ये साखर घालायला दे. मग सायली प्रतिमाला साखर देते, पण प्रतिमा खुणावून सांगते की पीठ थंड झालं की मग साखर घालायची. तेव्हा सायली म्हणते बर. नंतर त्या दोघीही पीठ डायनिंग टेबलवरती घेऊन जातात. तेव्हा प्रतिमा गरम पिठाला हलवून घेत असते. त्यावेळी सायली पिठी साखर आणि बेदाणे आणते आणि मग पिठामध्ये प्रतिमा सांगेल तशी ती टाकत असते. मित्रांनो, या दोघींचं काय काय चाललंय हे पूर्णाजी आणि कल्पना हळूच बघत असतात. तर थोड्या वेळाने लाडू बनवताना सायली मुद्दामच लाडू व्यवस्थित बनवत नसते, कारण प्रतिमाने तिच्या हाताने लाडू बनवावे असं तिला वाटत असतं. मग प्रतिमा स्वतःच लाडू बनवायला घेते आणि हे बघून तर पूर्णाजी खूपच खुश होतात. सायली ही लाडू छान झाले आहेत प्रतिमा आत्या असं म्हणते. तर मित्रांनो, प्रतिमा लाडू बनवत असताना तिचं लक्ष एकदम पूर्णाजी आणि कल्पनाकडे जातं. तेव्हा प्रतिमा घाबरते आणि थोडी बुजते. मग ती घाबरून पटकन तिच्या खोलीमध्ये जायला निघते. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या, त्या काही बोलणार नाहीत तुम्हाला, थांबा. आता मित्रांनो, पूर्णाजीही प्रतिमाला थांबवत असतात, पण प्रतिमा तिच्या खोलीमध्ये जाते. मग पुन्हा पूर्णाजींना वाईट वाटतं आणि त्या म्हणतात, बघ ना गं सायली, आम्ही प्रतिमाला नजरेसमोर सुद्धा नको.
तेव्हा सायली म्हणते, असं नाही पूर्णाजी, उलट तुम्ही असा विचार करा ना की एक खूप छान गोष्ट घडले. आज प्रतिमा आत्या स्वतःहून त्यांच्या खोलीतून बाहेर पडल्यात आणि त्यांनी मला फक्त मदत नाही केली, तर त्यांनी मला त्यांच्या पद्धतीने लाडू करायला शिकवले, स्वतः लाडू वळले. तर पूर्णाजी, हा असा सुवास तुमच्या घरामध्ये वीस बावीस वर्षांनी दरवळला असेल ना, हा घ्या तुमच्या मुलीने स्वतः वळलेला लाडू. मित्रांनो, मग पूर्णाजी सायलीने दिलेला लाडू खातात. तेव्हा त्या म्हणतात, प्रतिमा तिच्या माणसांना विसरली पण तिच्या हातची चव विसरली नाही. तेव्हा कल्पनाही म्हणते, प्रतिमाच्या हातात जादू आहे पूर्णाई, आणि सायली अशी चव ना कधी कधी तुझ्या स्वयंपाकात सुद्धा येते, जाणवते, म्हणजे आजचा लाडू खूप छान झाला असणार. तेव्हा पूर्णाई म्हणतात, हो आणि अगं लाडू खूपच छान झालाय आणि स्वयंपाकघर हे प्रतिमाचं तर राज्य आहे. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी म्हणजे जर आपल्याला प्रतिमा आत्यांनी मोकळेपणाने वावरायला हवं असेल ना तर एकच मार्ग आहे. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, स्वयंपाकघर? सायली म्हणते, हो स्वयंपाकघर. बघा ना, आज हे दिसलंय की त्या सगळं विसरल्यात पण स्वयंपाक करायला नाही विसरल्या, म्हणजे हीच गोष्ट त्यांची स्मृती परत आणायला उपयोगी पडू शकते. तर मित्रांनो, सायलीचं हे बोलणं ऐकून पूर्णाजी खुश होतात आणि हो हो असं म्हणतात. आता हे सगळं प्रिया लपून ऐकत असते. मग ती मनातल्या मनात म्हणते, तू कितीही हातपाय मार सायली, पण मी काय या बाईची स्मृती परत येऊ देणार नाही. तू जे जे प्रयत्न करशील ना ते मी सगळे हाणून पाडेन. मित्रांनो, प्रियाला तर सायलीचा खूपच राग आलेला असतो. आता नंतर थोड्या वेळाने इकडे सायली, कल्पना, पूर्णाजी आणि विमल प्रतिमाचे आवडते पदार्थ काय आहेत याची यादी बनवत असतात. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी गुलाबजाम खावेत तर प्रतिमा आत्यांच्या हातचे, हे मी नेहमी ऐकलंय. मग असे अजून कुठले पदार्थ आहेत जे प्रतिमा आत्या छान बनवतात? तेव्हा कल्पना म्हणते, वांग्याचं भरीत. अगं प्रतिमासारखं वांग्याचं भरीत ना मला आजपर्यंत करताच आलं नाही बघ. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो आणि चिंचगुळाची आमटी. मित्रांनो, इतक्यात प्रिया बाहेर येते आणि या सगळ्या काय करतायत ते पाहत उभी राहते. मग पूर्णाजी सायलीला म्हणतात, आपल्या घरातील एकही सण चिंचगुळाच्या आमटीशिवाय पार पडलेला नाही सायली. मग सायली लगेच म्हणते, काय सांगताय पूर्णाजी, अहो चिंचगुळाची आमटी बनवायला मलाही खूप आवडते आणि त्याच्याबरोबर जर अळूच्या वड्या केल्या ना तर काय मस्त बेत होतो. मित्रांनो, हे ऐकून तर पूर्णाजींना आश्चर्यच वाटतं आणि त्या म्हणतात, अगं सायली, या दोन गोष्टी तर प्रतिमाच्या स्पेशालिटी आहेत. लिही, हे पण लिही त्याच्यामध्ये, चिंचगुळाची आमटी आणि अळूवडी. मित्रांनो, मग सायली पूर्णाजी सांगतील त्या पदार्थांची नावे लिहित असते. आता हे बघून प्रिया मनातल्या मनात म्हणते, या अतिहुशार बायका प्रतिमाला स्वयंपाक करायला लावून तिची मेमरी परत आणणार. यांचं हे हॉटेलच बंद करून टाकलं पाहिजे. मित्रांनो, प्रिया तिथं येते आणि म्हणते, काय चाललंय? तेव्हा विमल म्हणते, प्रतिमा आत्यांना काय चांगलं बनवता येतं ना त्याची यादी करतोय आम्ही. मग कल्पना म्हणते, अगं ती जेव्हा बनवेल ना तेव्हा तिची स्मृती लगेच परत येईल बघ. तर मित्रांनो, तेव्हा प्रिया रागाने म्हणते, म्हणजे तुम्ही माझ्या आईला कामाला लावणार आहात? तर पूर्णाई लगेच म्हणतात, काय? तर कल्पना म्हणते, अगं आम्ही हे तिला लवकर आठवण्यासाठी धडपड करतोय. मग सायलीही म्हणते, प्रतिमा आत्यांनी किती छान बेसनाचे लाडू बनवले, बघितलंस ना तू? अगं या सगळ्या गोष्टी त्यांची स्मृती परत यायला मदत करतील. तेव्हा प्रिया परत रागाने म्हणते, सध्या माझ्या आईला आरामाची गरज आहे. तिची मेमरी परत आणायच्या नावाखाली तुम्ही प्लीज तिला कामाला जुंपू नका. मित्रांनो, पूर्णाजी लगेच प्रियाला हे ऐकून रागवतात आणि म्हणतात, अगं काय बोलतेस, जरा भान ठेव बोलण्याचं. तेव्हा प्रिया म्हणते, सॉरी पूर्णाजी, तुला माझा राग आला असेल ना तर खरंच सॉरी. पण मी माझ्या आईला असं किचनमध्ये राबताना नाही बघू शकत. आणि स्वयंपाक करायला ही सायली आहे ना, विमलताई पण आहे ना. नोकर कमी पडत असेल तर मी बाबांशी बोलून घेते आणि एक्स्ट्रा नोकर बोलावून घेते. पण प्लीज तुम्ही माझ्या आईला असं कामाला नका लावू. तेव्हा कल्पना म्हणते, अगं तन्वी, आम्ही हे का करतोय हे लक्षात घे ना थोडं. तेव्हा सायली म्हणते, अगं प्रिया, हे स्वयंपाकघर, इथल्या फोडणीचा वास, हे सगळं प्रतिमा आत्यांच्या ओळखीचं आहे. आम्ही त्यांना फक्त परत ओळख करून देतोय त्या गोष्टींची, एवढंच ना. तेव्हा प्रिया परत म्हणते, सायली, तुला स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर मला सांग ना. मला खात्री आहे माझ्या आईला स्वयंपाक करायला लावायची आयडियासुद्धा तुझ्याच डोक्यातून आली असणार. पण पूर्णाजी, तू या गोष्टीला परवानगी दिलीस कशी? तेव्हा पूर्णाजी रागाने म्हणतात, तन्वी, मी नुसती परवानगी नाही दिली तर प्रोत्साहनसुद्धा दिलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी प्रतिमाला तिची आई म्हणून वाढवलंय. त्यामुळे तिच्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे ठरवण्याचा अधिकार फक्त मला आहे. मला वाटतं तू याला विरोध करण्याऐवजी साथ द्यायला हवीस. मित्रांनो, पूर्णाजी खूपच चिडलेले असतात. तेव्हा प्रिया म्हणते, पण पूर्णाजी. तर मित्रांनो, कोणच प्रियाकडे लक्ष देत नाही, तिचं कोणच ऐकून घेत नाही. पूर्णाजी सायलीला म्हणतात, तिखट मिठाच्या पुऱ्या पण लिही. नंतर पूर्णाजी सायलीकडून यादी चेक करून घेतात, त्यामध्ये काय काय लिहिलं आहे तेही बघतात. तर मित्रांनो, हे सगळं बघून प्रिया घाबरते आणि मनातल्या मनात म्हणते, म्हातारीने तर विषयच बंद करून टाकला. आता या तिघी मिळून प्रतिमाला शहाणी करतील, मग माझ्यावर तर भीकच मागायची वेळ येणार आहे. मित्रांनो, प्रिया या विचारानेच घाबरलेली असते. मित्रांनो, आता इकडे प्रतिमा तिच्या खोलीमध्ये बसलेली आहे. तेव्हा सायली तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि ती प्रतिमाला म्हणते, आत्या, तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगायची होती. रोज तुमचा चहाचा कप परत न्यायला मी येते, पण आज तुम्ही बाहेर येऊन ठेवाल का कप? तेव्हा प्रतिमा घाबरते. मग सायली म्हणते, नाही, आता स्वयंपाकघरात तर कोणी नाही, तुम्ही ठेवू शकता कप स्वयंपाकघरात येऊन. काय आहे ना, मी चिंचगुळाची आमटी बनवते, यांना खूप आवडते ना, पहिल्यांदाच बनवायला घेते. मग मध्येच मी इकडं आले तर काही गडबड झाली तर म्हणून म्हटलं, तुम्ही कप बाहेर आणून ठेवाल ना? तर तुम्हाला बाहेर यायचं नसेल तर राहू दे, मी नंतर येऊन घेऊन जाईन. मग प्रतिमा खुणावून सांगते, मी कप ठेवायला बाहेर येईन. मित्रांनो, मग सायली बाहेर जाते. आता उद्याच्या भागामध्ये प्रतिमा सायलीला चिंचगुळाची आमटी करायला मदत करेल असं सायली सगळं प्लॅनिंग करत असते आणि हे सगळं पूर्णाजी आणि कल्पना लपून छपून बघत असतात. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये प्रतिमा सायलीला मदत करते का ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.